नमस्कार, मी स्नेहल. सगळ्यांना होळी सणानिमित्त खूप खूप शुभेच्छा. होळी म्हटलं की पुरणपोळी हवीच आणि त्यातून ही अशी टम्म फुगलेली पुरणपोळी कोणाला बनवायला आवडणार नाही आणि खायलासुद्धा आवडणार नाही, असं को होणारच नाही. तर आज आपण ही अशी टम्म फुगलेली पुरणपोळी कशी बनवायची ते बघूया. आणि ही टम्म फुगलेली पुरणपोळी आपण आज मुगाच्या डाळीपासून बनवत आहेत आणि मुगाची डाळ ही पचायला हलकी आणि पुरणपोळी बनवायलाही सोपी. आता इथे त्याकरता आपण इथे पाव किलोच्या प्रमाणात मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ आपण स्वच्छ धुवून घ्यायची. तीन ते चार पाण्याने आपण ती स्वच्छ धुवून घ्यायची, कारण डाळीला पावडर लावलेली असते. आता ही आपण धुवून घेतले तीन ते चार पाण्याने आणि त्यामध्ये आता आपण थोडं पाणी कमी ठेवू, कारण मुगाची डाळ ही उतू येते. त्यामध्ये आपण एक चमचा साजूक तूप टाकलं आहे आणि आता हे आपण शिजण्यासाठी ठेवू. याच्या दोन शिट्ट्या आपण घेऊ. तोपर्यंत आपण इथे पीठ भिजवून घेऊ. पाव किलोच्या प्रमाणातच मी पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलं आहे आणि त्यामध्ये हळद, मीठ टाकलं आहे. आता इथे थोडं आपण दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि तेल टाकून हे जे तेल आहे ते पूर्ण पिठाला लागलं गेलं पाहिजे अशा पी पद्धतीमध्ये हे चोळून घ्यायचं आहे. अगदी त्याचा लाडू व वळला गेला पाहिजे या पद्धतीत तुम्ही चोळून घ्या. आणि ही टीप तुम्हाला आजवर कोणीही सांगितली नसेल, असं जर तुम्ही पीठ मळलं ना तर तुमची पुरणपोळी अगदी खुसखुशीत होते, मऊ होते. आणि आता आपला लाडू बनतोय तर आपण आता त्यात भिजवून घेऊ. अगदी भिजवताना सुद्धा हे मऊसूद भिजवून घ्यायचं आणि एक कॉटनचा कपडा घ्यायचा, हा सुक ओला करून घ्यायचा आणि तो त्या पिठाला गुंडाळून ठेवायचा. हे पीठ तुम्ही एक ते दोन तासासाठी ठेवून द्यायचं. आता आपण आपली डाळ शिजले का ते सुद्धा बघू. डाळ शिजली, आपली डाळ शिजलेली आहे आणि आता यातलं पाणीसुद्धा पूर्ण आटलेलं आहे. जर तुमच्या डाळ तुम्ही डाळ ठेवली आणि त्यात जर पाणी असेल तर चाळणीवरती टाकून ते पाणी तुम्ही काढून टाका. आता हे बघा, इथे आपल्याला पुरणाचे यंत्राची गरज नाही किंवा मिक्सरची गरज नाही का चाळणीची सुद्धा आपल्याला गरज नाही. आपण चमच्यानेच हे पी जे पुरण आहे ते बनवणार आहेत. आता यामध्ये आपण गूळ टाकलाय. गूळ तुम्ही अंदाजाने टाका.
प्रत्येकाच्या चवीनुसार गूळ टाकला जातो. आता इथे आपण गूळ टाकून गॅस चालू केलेला आहे आणि हे गूळ पूर्ण यामध्ये मेल्ट करून घ्यायचं आहे. गूळ मेल्ट झाल्यावर डाळ हे आपलं पुरण पातळ होतं. मग आपण थोडंसं गॅस लावून ते आटवून घ्यायचं आहे. यात आपण आता वेलची पावडर टाकले, थोडंसं जायफळ टाकलं आहे आणि हे पूर्ण असं आटवून घ्यायचं. मुगाची डाळ थंड झाल्यावर घट्ट होते. आता या पद्धतीत आपल्याला पुरण बनवायचं आहे आणि थंड झालं का मग ते आपोआप घट्ट होतं. आता हे बघा, आपलं पुरण या पद्धतीने झालेलं आहे आणि आपलं पीठसुद्धा मुरलेलं आहे. आता आपण पोळ्या करायला सुरुवात करू. आता इथे आपण एक छोटासा गोळा घेतलेला आहे. छोटा याकरता घ्यायचं कारण आपलं पीठ हे पातळ असतं आणि जशी तुम्ही पुरणपोळी लाटाल तेवढी मोठी पुरणपोळी याची बनली जाते. आता यामध्ये आपण पुरण टाकून या पद्धतीमध्ये असा तो गोळा बनवायचा आहे. जे पीठ वरती येईल ते तुम्ही हाताने काढून टाकू शकता. आता इथे आपण आणि जेव्हा आपण हे पुरणाचा गोळा लाटतो तेव्हा आपण इथे मैदा घेतलेला आहे. मैद्यावरती पोळी सहज लाटली जाते आणि या पद्धतीने जर तुम्ही पुरणपोळ्या बनवल्या तर तुमच्या पुरणपोळ्या खूप सुंदर होतील. आता ही पुरणपोळी तव्यामध्ये टाकल्या टाकल्या एवढी फुगलेली आहे. आपण त्यावरती तूप टाकून ती शेकून घेऊ. अशी पुरणपोळी बघितल्यावर ज्याला पुरणपोळी आवडत नसेल त्यालाही खावीशी वाटेल आणि ही मुगाची डाळीपासून बनली असल्यामुळे अगदी पचायला हलकी आहे आणि अशी मऊसूत पुरणपोळी आज आपण इथे बनवलेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की तुमच्या मित्रपरिवारामध्ये रेसिपी शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. याच पद्धतीने मी सर्व पुरणपोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर कशी वाटली ही रेसिपी?